हॅलो फ्रेंड्स आपलं अदिती लर्निंग डॉट कॉम या चॅनलमध्ये स्वागत आहे आज आपण इयत्ता नवी क्लास नाईन्थ यामध्ये इंग्लिश विषयाची वन पॉईंट थ्री होप इज द थिंग्स विथ फेदर्स ही कविता पाहणार आहोत या कवितेचं आपण वाचन करूया होप इज द थिंग्स विथ फेदर्स होप इज द थिंग्स विथ फेदर्स दॅट परचेस इन द सोल दॅट परचेस in the soul and sings the tune without the words and sings the tune without the words and never stop at all and never stop at all and sweetest in the gale is heard and sweetest in the gale is heard and sewer must be the storm and sewer must be the storm that could Abbas the little bird, that could Abbas the little bird, that kept so many warm, that kept so many warm. I have heard it in the chillest land, I have heard it in the chillest land, and on the strangest sea, and on the strangest sea, yet never in extremity. एट नेवर इन एक्स्ट्रीमिटी इट आस्कड अक्रम ऑफ मी इट आस्कड अक्रम ऑफ मी या कवितेतील काही हार्ड वर्ड्स कठीण शब्द आपण बघूयात पहिला शब्द आहे यच ओ पी ई होप म्हणजे आशा दुसरा शब्द आहे यफ ई ए टी यच ई आर फेदर म्हणजे पंख तिसरा शब्द आहे पी ई आर सी एच ई यस परचेस म्हणजे पाण्यातील मासा त्यानंतरचा शब्द आहे यस ओ यू एल सोल म्हणजे आत्मा त्यानंतरचा शब्द आहे टी यू एन ई -E, ट्यून म्हणजे सूर त्यानंतरचा शब्द आहे जी ए यल ई -E, गेल म्हणजे वादळ ए बी ए यस यच अबास म्हणजे अभद्र ई e यक्स टी आर ई यम आय टी -E, वाय एक्स्ट्रिमिटी म्हणजे सगळ्यात वाईट अवस्था किंवा परिस्थिती त्यानंतरचा शब्द आहे सी आर यू यम बी क्रम म्हणजे लहानसा तुकडा असे काही हार्डवर्ड्स आहेत त्याचं तुम्ही वाचन करा ते लिहून पहा योग्य प्रकारे ते तुम्हाला पाठवतील आठवतील विद्यार्थी मित्रांनो ही कविता वाचा चांगल्या प्रकारे वाचून पहा तर तुम्हाला ती वाचता येईल चॅनल आवडलं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका